नमो शेतकरी योजनेचा हप्ता लांबणीवर, सरकारचा मोठा निर्णय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी समुदायासाठी 27 ऑगस्ट रोजी झालेली राज्य मंत्रिमंडळाची बैठक निराशाजनक ठरली आहे. या महत्त्वाच्या बैठकीत अनेक विषयांवर निर्णय घेण्यात आले असले तरी शेतकऱ्यांच्या ज्वलंत समस्यांकडे पुन्हा एकदा दुर्लक्ष केले गेले आहे. विशेषतः नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा प्रलंबित हप्ता, कर्जमाफी आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई यासारख्या गंभीर मुद्द्यांवर कोणतीही चर्चा झाली नाही. या परिस्थितीमुळे राज्यभरातील शेतकरी वर्गामध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. मंत्रिमंडळाचे निर्णय आणि शेतकऱ्यांची उपेक्षा. राज्य सरकारने या बैठकीत एकूण 9 महत्त्वपूर्ण निर्णय मंजूर केले आहेत. विविध विभागांसंबंधी घेतलेले हे निर्णय प्रशासकीय दृष्टिकोनातून महत्त्वाचे असले तरी कृषी क्षेत्राशी संबंधित एकही विषय या यादीत समाविष्ट नाही. राज्याच्या अर्थव्यवस्थेची पाया असलेल्या कृषी क्षेत्राकडे या प्रकारे दुर्लक्ष केले जाणे चिंताजनक आहे. मंत्रिमंडळाने इतर विभागांसाठी सरकारी ठराव काढले असताना शेतकऱ्यांच्या समस्यांवर चर्चा करणे देखील योग्य वाटले नाही. या उदासीनतेमुळे राज्यातील कृषी समुदायामध्ये सरकारविरोधी भावना तीव्र होत चालली आहे. नमो शेतकरी योजनेची अनिश्चित स्थिती. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता मिळण्यासाठी राज्यातील लाखो शेतकरी महिन्यांपासून प्रतीक्षा करत आहेत. केंद्रीय पीएम किसान योजनेच्या आधारे राज्य सरकारने ही योजना सुरू केली होती, परंतु तिची अंमलबजावणी अत्यंत मंद गतीने होत आहे. शेतकऱ्यांना वेळोवेळी आश्वासन दिले जात असले तरी प्रत्यक्षात पैसे खात्यात जमा होत नाहीत. कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत या योजनेच्या हप्त्याची घोषणा होईल अशी मोठी अपेक्षा होती, मात्र सरकारच्या मौनतेमुळे शेतकऱ्यांचा भ्रमनिरास झाला आहे. दुसरीकडे लाडकी बहीण योजनेचे पैसे नियमितपणे वितरित केले जात असताना शेतकऱ्यांच्या योजनेकडे का दुर्लक्ष केले जात आहे, हा प्रश्न उपस्थित होत आहे. कर्जमाफी आणि नुकसान भरपाईचे प्रश्न. शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा गेली अनेक वर्ष प्रलंबित आहे. राज्यातील हजारो शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबले आहेत आणि त्यांना या योजनेची नितांत गरज आहे. मंत्रिमंडळ बैठकीत या विषयावर चर्चा होईल अशी आशा होती, परंतु या महत्त्वाच्या मुद्द्यालाही वेळ दिला गेला नाही. त्याचबरोबर राज्यातील अनेक भागांमध्ये अलीकडेच झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना योग्य मदत मिळावी आणि पंचनामे लवकरात लवकर पूर्ण व्हावेत यासाठी त्यांनी सरकारकडे अपेक्षा व्यक्त केल्या होत्या. मात्र या विषयावरही कोणतीही भूमिका स्पष्ट केली गेली नाही.
सरकारी प्राधान्यक्रमावर प्रश्नचिन्ह.
राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार दर महिन्याच्या 26 तारखेला नियमितपणे वितरित केले जातात. या व्यवस्थेत कोणताही विलंब किंवा अडचण येत नाही. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात किमान 2000 रुपयांचा हप्ता जमा करण्यासाठी सरकारकडे वेळ किंवा नियोजन नाही का, असा प्रश्न निर्माण होत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी आश्वासन दिले होते की 26 ऑगस्टच्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जातील. या आश्वासनावर भरवसा ठेवून शेतकरी वर्गाने मोठ्या आशेने या बैठकीकडे पाहिले होते. परंतु प्रत्यक्षात तसे काहीही न घडल्याने त्यांच्या जखमेवर मीठ चोळले गेल्यासारखे झाले आहे. शेतकऱ्यांमधील वाढता असंतोष. मागील अनेक मंत्रिमंडळ बैठकींमध्ये शेतकऱ्यांच्या समस्यांना सातत्याने बगल दिली जात आहे. या पुनरावृत्तीमुळे शेतकरी समुदायामध्ये सरकारविरोधी भावना तीव्र होत चालली आहे. त्यांचा आरोप आहे की सध्याचे ट्रिपल इंजिन सरकार केवळ भांडवलदार वर्ग, उद्योगपती आणि सरकारी नोकरदारांचे हितसंबंध पाहत आहे. कृषी क्षेत्राकडे दुर्लक्ष करून शेतकरी विरोधी धोरणे राबवली जात असल्याचा त्यांचा आरोप आहे. राज्याच्या अर्थव्यवस्थेला चालना देणारा हा महत्त्वाचा घटक असूनही त्यांच्या समस्यांकडे सरकार पाठ फिरवत असल्याचे चित्र दिसून येत आहे. राजकीय दबावाची गरज. या परिस्थितीत शेतकरी संघटनांनी सरकारवर दबाव आणण्याची तयारी सुरू केली आहे. त्यांनी आंदोलनाची धमकी देऊन सरकारला शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष देण्यास भाग पाडण्याचा प्रयत्न केला आहे. राज्यभरातील विविध शेतकरी संघटना एकत्र येऊन सरकारवर दबाव आणण्याची चर्चा करत आहेत. त्यांचा असा विश्वास आहे की राजकीय दबावाशिवाय सरकार त्यांच्या समस्यांकडे लक्ष देणार नाही. या पार्श्वभूमीवर राज्यात शेतकरी चळवळीला नवी दिशा मिळण्याची शक्यता आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करणे हे सरकारच्या चुकीच्या प्राधान्यक्रमाचे प्रतिबिंब आहे. नमो शेतकरी सन्मान निधी, कर्जमाफी आणि नुकसान भरपाई यासारख्या मूलभूत मागण्यांकडे लक्ष न देणे शेतकरी समुदायाला अन्याय वाटत आहे. सरकारने तातडीने या मुद्द्यांवर भूमिका स्पष्ट करून शेतकऱ्यांच्या समस्यांचे निराकरण केले पाहिजे, अन्यथा राज्यात शेतकरी अशांतता वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.